वन अधिकाऱ्यांनी वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता बंद केल्याने आता आदिवासी नागरिकांची गैरसोय होत आहे. pen तालुक्यातील दुष्मी, खारपाडा, खैरासवाडी, घोटमालवाडी, बागवाडी तसंच निफाडवाडी, माडभोन आणि खरबाचीवाडी येथील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवनसंरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयावरती धडक दिली असून रस्ता सुरू न केल्यास उपवनसंरक्षण कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा देण्यात आला आहे. राष्ट्रीय महामार्ग NH 66 ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या 50 वर्षांपासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशमन बंब हे गावापर्यंत पोहोचणं सहज शक्य होत असतं. तसंच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणीपुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वन अधिकारी यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्याने आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतोय. या रस्त्याबाबत 3-2चा प्रस्ताव मंजुरीकरता सादर केला आहे. त्याकरता नियोजन समितीकडून 20 लाख रुपयांचा निधी वर्ग झालेला आहे. त्यामुळे आदिवासी नागरिकांची समस्या ओळखून सदर रस्त्याच्या 3-2च्या प्रस्ताव तातडीने मंजुरी देण्यात यावी आणि सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जन आंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार, तसंच आमची समस्या चालू अधिवेशनामध्ये देखील मांडणार आहोत असं आदिवासी बांधवांकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
मला रस्ता, जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.